नमस्कार, आपण पाहताय ADARSH MAHARASHTRA NEWS. अहमदपूर तालुक्यात व परिसरात उन्हाळ्यात पावसाचा जोर कायम. देशातील वातावरणात सतत बदल होत आहे. कुठं उन्हाचा तडाखा तर कुठे अवकाळी पाऊस. अहमदपूर तालुक्यात व परिसरात एकीकडे उन्हाचा तडाखा व मागील 4 ते 5 दिवसापासून अवकाळी पावसाने विजेच्या कडाक्याने व काही परिसरात गाराचा पावसासह रब्बी पिकाचे नुकसान आणि वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस. एकीकडे उष्णतेची लाट व वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस. गेल्या 2 दिवसापासून लातूर जिल्ह्यातील तापमानात घट झाल्याचे दिसत आहे. अहमदपूर तालुक्यामध्ये व परिसरात वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने हजेरी लावली. यामुळे शेतकऱ्याचे रब्बी पिकाचे नुकसान झाल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. भर उन्हाळ्यात मेघगर्जनासह पावसाचे आगमन. दुपारपर्यंत उष्णता आणि दुपारनंतर पावसामुळे थंड वातावरण असे पाहायला मिळत आहे. असेच ताज्या आणि नवनवीन अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा ADARSH MAHARASHTRA NEWS करिता उदय गुंडिले, अहमदपूर, लातूर.